सोशल मीडियावर कधी काय आणि कोणती गोष्ट व्हायरल होईल याचा काही नेम नसतो. असाच एका एस टी चालकाचा व्हिडिओ सध्या धुमाकूळ घालतोय. एस टी कर्मचाऱ्यानं एस टी मध्ये चढू कसा असा प्रश्न विचारत एक व्हिडिओ तयार केलाय. या व्हिडिओत त्यानं आपली व्यथा अगदी हसत हसत मांडली आहे. एस टीच्या केबिनमध्ये ड्रायव्हरला चढण्यासाठी टप्पे बनवले आहेत, मात्र गाडीचा दरवाजा एकीकडे आणि चढण्यासाठी बनवण्यात आलेले टप्पे दुसरीकडे अशी गत झाली आहे. त्यामुळे सांगा मी आता चढू कसा असा प्रश्न व्हिडिओच्या माध्यमातून या एस टी ड्रायव्हरनं विचारलाय. एस टी ड्रायव्हरनं गमतीशीर व्हिडिओ बनवत आपल्या समस्येला वाचा फोडलीय. हा व्हिडिओ पाहून अनेकांनी डोक्यावर हात मारून घेतलाय. तसेच हे अजब डोकं कोणाचं असा सवाल देखील केलाय. ड्रायव्हरच्या एस टी बद्दल बोलताना ती बस शिवशाही आहे, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. एस टी महामंडळानं तयार केलेल्या ऍपच्या माध्यमातून प्रवाशांना लालपरीचं लोकेशन आता मोबाईलवर कळणार आहे. एस टी तिकिटावर असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून बस स्टँडवर येण्याची वेळ समजणार आहे. एस टीच्या ताफ्यातील सर्वच गाड्या व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम अर्थात व्ही एल टी बसवलं असल्यानं ऍपवर बसची माहिती देखील उपलब्ध असणार आहे. राज्यभरात पन्नास हजार मार्गावर एस टीच्या सव्वा लाख फेऱ्या होत असतात. यात लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आगाऊ तिकीट काढूनही बस नेमकी कोणत्या ठिकाणी आली आहे, मधल्या थांब्यावर एस टी नेमकी कधी येणार आहे याची माहिती मिळत नाही. मात्र आता त्यामुळे ते सोपं होणार आहे.
ते चढत आहे. बघा आता मी गा- पायऱ्या बनवलेल्या आहेत. बघा मी आता कसा चढत आहे गाडीवर. आता बघा एक दोन, आता मी कुठं चढू? आता सांगा मी गाडीत कुठं चढू? तुम्हीच सांगा आता नेमकं कसं चढू?
दरवाजा
दरवाजा कुठे आहे? आता मी कुठून चढू या पायरीवरून? कसं सांगा आता तुम्ही, तुम्ही सांगा आता. मी ड्रायव्हर आहे, मला वर चढायचं. आता मी या पायरीवरून कसं चढू, कसं चढू सांगा आता. सांगा तुम्हीच द्या न्याय द्या. आता मी या पायरीवरून कसा वर चढू सांगा आता.
दरवाजा खोलला.
वारे बॉडी कॅबिन. आणि आता इकडून इकडून या दरवाजा आणि इकडून चढायचं. कसं चढायचं? आणि पायऱ्या बनवल्यात इकडून. कुठं चढू मी आता सांगा तुम्ही. या पायरीवरून मी कुठं जाऊ सांगा. या पायरीवरून मी कुठं चढू सांगा आता.
दरवाजा खोल, दरवाजा खोल, दरवाजा दरवाजा खोल.
आणि दरवाजा इकडे आहे. आता ह्या पायरीवरून इकडे मी कसा येऊ? इथून चढू, इथून इथून वर चढू. वारे बॉडी कॅबिन.